नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चाटसाठी लागणारी चटणी तयार करणार आहोत, म्हणजेच गोडाची चटणी आज आपण तयार करणार आहोत. ही चटणी चिंच आणि खजूर मिक्स करून तयार केली जाते. तर यासाठी आपल्याला दोन चटण्या लागतात. कोणताही चाटचा पदार्थ बनवायचा असेल तर आपल्याला हिरवी चटणी सुद्धा आवश्यक असते. तर या हिरव्या चटणीची सुद्धा recipe मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग आपण चिंच, गूळ आणि खजूर मिक्स करून गोड चटणी कशी तयार करायची ते बघूया. तर त्यासाठी इथं मी खजूर घेतले, एक वाटी खजूर घेतला. बिया काढून स्वच्छ केलेला हा खजूर आहे. तर चिंच सुद्धा अशीच बिया काढून त्याचे दोरे वगैरे काढून स्वच्छ करून घेतलेली आहे. एक वाटी खजुराला एक वाटी चिंच इथं वापरलेली आहे. तर आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचे आणि एक तासासाठी हे दोन्ही जिन्नस भिजत ठेवायचे. तर चिंच बुडेल इतपत पाणी आपल्याला या चिंचेच्या वाटीमध्ये घालायचे. त्याचप्रमाणे खजुरामध्ये सुद्धा खजूर पूर्णपणे बुडतील पाण्यामध्ये इतपत पाणी घालून एक तासासाठी आपल्याला हे ठेवायचे. तर ही चिंच थोडी मी पाण्यामध्ये डीप करून घेते आणि आता हा एक तास झालेला आहे आणि चिंच आणि खजूर चांगले भिजून तयार झालेले आहेत. आता आपण एका कुकरमध्ये ह्या पाण्यासकट चिंच आणि खजूर घालूया आणि त्याचसोबत अर्धी वाटी गूळ चांगला चिरून घेतलाय, स्वच्छ निवडून घेतलेला आहे गूळ सुद्धा. त्यामध्ये खडे किंवा काड्या वगैरे निघतात, तर मी स्वच्छ करून घेतलाय. मीठ घालायचं चवीपुरतं आणि यात पुन्हा एक वाटीभर पाणी घालायचं आणि याचं झाकण बंद करून एक दोन शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचंय. तर आपण याचं झाकण बंद करूया. आपल्याला पाणी लागेल तसं आपण नंतर वाढवू शकतो. सुरुवातीला खूप जास्त पाणी यामध्ये घालायची गरज नाही. तर आपला हा कुकर तयार झालेला आहे. तर आता आपल्याला हे सर्व जिन्नस एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे पाण्यासकट आणि याला चांगली बारीक मऊसूत अशी पेस्ट तयार करून घ्यायची याची आपल्याला. तर यातले सर्व जिन्नस अगदी बारीक झालेले आहेत. तुम्ही बघू शकता यामध्ये बिलकुल गुठळ्या किंवा चिंचेचे दोरे किंवा काहीही राहिलेलं नाही. अगदी मऊसूत अशी पेस्ट तयार झालेली आहे. तुमच्याकडच्या पेस्टमध्ये जर दोरे किंवा खडे काही असं कचरा वाटत असेल तर तुम्ही याला पुरणाच्या चाळणीतून एकदा गाळून घेऊ शकता. तर आता हे मिश्रण एका कढईमध्ये ओतून घेतले मी. तर यामध्ये 1 चमच्याभर लाल मिरचीची पावडर आणि अर्धा चमचा चाट मसाला घातलाय. एक अर्धा चमचा जिऱ्याची पूड घातलेली आहे, भाजलेल्या जिऱ्याची पूड, आणि पुन्हा मी थोडंसं मीठ घातलं यात. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथं थोडंसं पाणीसुद्धा घातलंय मी एक वाटीभर अजून. आता याला अगदी 2 मिनिटासाठी शिजवून घ्यायचे आपल्याला. मध्यम गॅसवर हे सतत हलवत शिजवायचे, म्हणजे तळाला चिटकणार नाही. हे सर्व जिन्नस आपण अगोदरच कुकरमध्ये चांगले शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे अगदी 2 मिनिटासाठी याला शिजवून घ्यायचे. आणि जसजसं शिजत जाईल तसं याचा कलर बदलतो आणि खूप सुंदर डार्क असा याचा कलर आलेला आहे. आत्ता जरी ही चटणी घट्टसर तुम्हाला वाटत असेल, पण जेव्हा ही चटणी तुम्हाला वापरायची तेव्हा थोडंसं पाणी घालून सैलसर करून तुम्ही ही चटणी वापरू शकता. तर ही चटणी पूर्णपणे थंड करून एका काचेच्या जारमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवली तर एक महिनाभर अगदी जशीच्या तशी राहते. पाहिजे तेव्हा तुम्ही हे वापरू शकता. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. नंतर भेटूया हिरव्या तिखट चटणीच्या recipe सोबत. Thank you.